गोरक्षकांच्या पाठलागामुळे ट्रक थेट घरात घुसला. भीमनगरात मध्यरात्रीची थरारक घटना, सुदैवानं प्राणहानी टळली. मध्यरात्रीच्या सुमारास मूर्तिजापूर शहरालगत असलेल्या राष्ट्रीय महामार्गावरील भीमनगरात एक ट्रक गोरक्षकांच्या पाठलागामुळे नियंत्रण सुटून थेट घरात घुसल्याची थरारक घटना घडली आहे. या दुर्घटनेत कोणतीही प्राणहानी झाली नाही, तरी घरातील सदस्य किरकोळ जखमी झालेत. ट्रक क्रमांक एम एच चौदा पंच्याण्णव अठ्ठ्याण्णव दर्यापूरकडे जात असताना काही संघटनेचे गोरक्षक ट्रकच्या मागे लागले होते. ट्रकमध्ये जनावरांची वाहतूक होत असल्याचा संशय असल्यानं त्यांनी पाठलाग सुरू केला. प्राप्त माहितीनुसार गोरक्षकांकडून हातात काठ्या, लोखंडी रॉड घेऊन पाठलाग सुरू असल्यामुळे ट्रक चालक घाबरला आणि त्याचा वाहनावरील ताबा सुटला. परिणामी ट्रक बायपासवरील वळणावरून घसरून एका घराच्या भिंतीत घुसला. या ट्रकमध्ये शेती औषधाचे आणि सिरॅमिकचे साहित्य असून जनावरांचे कोणतेही ठोस पुरावे सापडलेले नाहीत. त्यामुळे ट्रकमधून जनावरांची तस्करी होत असल्याचा आरोपाला दुजोरा मिळालेला नाही. घटनास्थळी स्थानिक नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती. ट्रक चालक मात्र भीतीपोटी ट्रक सोडून पळून गेला. या अपघातामुळे परिसरात एकच खळबळ उडाली होती. सुदैवानं मोठी जीवितहानी टळली असून वेळेवर ही घटना टळल्यामुळे एक मोठी दुर्घटना टळली गेली. घराच्या झालेल्या नुकसानीची भरपाई कोण देणार? या अपघातात घराची भिंत उद्ध्वस्त झाली असून घरातील वस्तूंनाही नुकसान पोहोचलंय. गोरक्षकाच्या पाठलागांमुळेच ट्रक घरात घुसला असा थेट आरोप स्थानिक नागरिकांकडून केला जातोय. नुकसानाची जबाबदारी निश्चित करून कारणभूत असलेल्या व्यक्तींकडून भरपाई वसूल करण्याची जोरदार मागणी शहरातील रहिवाशांकडून केली जाते आहे. घटनेनंतर संतप्त झालेल्या नागरिकांनी प्रशासनाकडे या संदर्भात तक्रारीचा पाढा मांडला असून जर पाठलाग नसता तर आज हे नुकसानच झाले नसते असा संतप्त सवाल उपस्थित केला जातोय. स्थानिक प्रशासनाकडून अद्याप कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया मिळालेली नाही. मात्र या घटनेनंतर गोरक्षकांच्या अनधिकृत कारवायांवर प्रश्नचिन्ह उपस्थित झालेलं आहे. India news R seven उपसंपादक मोहम्मद रिजवान सिद्दीकी, मूर्तिजापूर.